नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. भाजपाने आम्हाला हिंदुत्व शिकवू नये. हिंदुत्वाचा आम्हालाही गर्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदुत्व आम्ही मानतो. सर्वांना सोबत घेऊन आम्ही राजकारण करीत आहोत. सर्वसमावेशक विकासाची कामे आम्ही केली आहेत. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली. त्यांनी काही जातपात धर्म पाहिला नाही. 18 पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य उभे केले. भाजपा हिंदुत्वाच्या नावाखाली जाती धर्मात तेढ करत आहे. म्हणून कोणतेही विकासाची कामं नसलेले भाजपाचे उमेदवार धुळे ग्रामीण मतदारसंघ खराब करायला निघाले आहे, असा घणाघात आमदार कुणाल पाटील यांनी प्रचार सभेत केला. याप्रसंगी आर्वी येथील माजी पंचायत समिती सभापती भगवान गर्दे, सरपंच नागेश देवरे, बाजार समितीचे संचालक नाना शिंदे, पंचायत समिती सदस्य दिलीप देसले, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश गर्दे, शिवसेनेचे माजी पंचायत समिती सभापती कैलास पाटील, तुकाराम गर्दे, माजी सरपंच विनायक केले, भास्कर शेंडगे, लोटन गायकवाड, सत्तू महाराज सोनवणे, भगवान दुकळे, नंदू बागले, गौरव बागले, माजी संचालक अशोक राजपूत, कैलास सुसलादे, गोकुळसिंग राजपूत, मनसाराम पाटील, भल्लाने सरपंच आनंदा बागले, माजी सरपंच प्रल्हाद मराठे, नितीन केले, बिस्मिल्ला खाटीक, भारत गवळी, रुबाब पिंजारी, भाईदास माळी, योगेश जगताप, शशिकाका रवंदळे. तसेच रतनपुरा येथील सभेत बाजार समितीचे संचालक साहेबराव खैरनार, माजी जिल्हा परिषद सदस्य गुणवंत देवरे, ज्येष्ठ नेते संतोष पाटील, माजी नगरसेवक संजय पाटील, साहेबराव पाटील, राजू पाटील, संतोष पाटील, डॉक्टर संदीप पाटील, माजी उपसभापती देवीदास माळी, भानुदास माळी, पप्पू भदाने, शालिक महाजन, सरपंच दगडू आढावे, माजी सरपंच आधार माळी, गैबू माळी, भगवान माळी, हेमंत बाचकर, राजीव जगताप, सुखदेव माळी, परवेज पठाण, पोपट माळी, संजय भदाने, प्रशांत माळी, संदीप भदाने, अशोक भदाने, नंदकिशोर भदाने, सुभाष भदाने यांच्यासह आर्वी रतनपुरा परिसरातील पदाधिकारी व कार्यकर्ते, मतदार प्रचंड संख्येने उपस्थित होते.
सर्वात जास्त हजेरी लावणारे आमदार आहेत, त्याच्यामध्ये पहिल्या 5 नंबरमध्ये कुणाल पाटील त्या ठिकाणी 5 नंबर. जेव्हा चांगली भाषणं करणारे आमदार कोण, आपल्या मतदारसंघातले सर्व विषय मांडणारे आमदार कोण, आपल्या प्रत्येक घटकाचा विषय मांडणारा आमदार कोण आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विषयावरती बोलणारा आमदार कोण याचा जेव्हा विचार केला गेला त्यावेळी पहिल्या 5 आमदारांमध्ये माझं नाव त्या ठिकाणी घेतलं गेलं आणि उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्कार, उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार राष्ट्रपतीच्या हस्ते मला दिला गेला. हा माझा एक
मित्रांनो, सोनवणे साहेबांनी आमच्यासाठी काही शिल्लक ठेवलं नाही. तेच नाही बाई तर बोटेच मोजे म्हणे. आता मनी बाईनी मला 1500 रुपये दिना, तेल ना डबाला या म्हणे. अरे ओ बायजा, 1550 ना 2250 लवे घ्या तो डबा. वारे लाडकी बहीण.
तरुण सहकारी, ज्येष्ठ मंडळी, बंधूंनो आणि भावांनो, मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आणि आपल्या समोर दोन उमेदवार रिंगणात आहेत. आणि मित्रांनो,
कधी तो विचार जाईल, हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. माझा युवक आज बेरोजगार झाला, माझा शेतकरी बांधवाच्या शेतीमालाला भाव नाही, माझा शेतकरी राजा जेव्हा शेतीमध्ये राब राब राबून मातीतून मोती.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.